मैदान क्रमांक 1 वरती चालू असलेल्या सामन्याचा हा मध्यंतर झालेला आहे. परत एकदा मी नाव घेतो, सरोळी वर्सेस बुगडी कट्टे. आपण आपल्या दोन्ही टीम मैदानच्या शेजारी आणायचे. सरोळी आणि बुगडी कट्टेकर तयार होऊन येऊन आपण मैदानच्या शेजारी थांबायचं. सामना झाल्यानंतर आम्ही 2 मिनिटांचा सुद्धा कालावधी देणार नाही याची नोंद घ्यायची आहे. 2 मिनिटं म्हणण्यापेक्षा आम्ही 1 मिनिटाचा सुद्धा कालावधी देणार नाही. आपण आपल्या टीम मैदान शेजारी आणून उभ्या करायच्या आहेत. सरोळी वर्सेस बुगडीकट्टी 52 किलो वजनी गट, 52 किलो वजनी गट. यानंतर होणारा सामना सरोळी वर्सेस बुगडीकट्टी.
तुमच्या गावातली नाहीत कुठली?
इधर इधर.
वस्ती मारणार आहे या. चल की.
आमके स्नॅप पडले.
कोण? काय? स्नॅप.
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 मी देतोय, लक्ष द्यायचं. शेवटचा व अंतिम पुकार, 52 किलो वजनी गटाखालील सामना. याच्यानंतर होणारा सामना बुगडी कट्टे वर्सेस सरोळी.
नाही.
बुगडी कट्टे वर्सेस सरोळी. आमची लाईन आखणारी कार्यकर्ते किंवा मुलं म्हणा आमच्या मंडळचे खेळाडू या ठिकाणी रस्सी घेऊन हजर आहेतच, त्यात काय वाद नाही. ही टीम बाहेर गेल्या गेल्या एकच मिनिटात ती लाईन आखत्यात. आपण अर्ध्या मिनिटात मैदानावरती.
जरा थांबा की इकडं. तिथे लावूया मधोमध. जरासं मागे किती जाते तिघ जण बसूया.
अरे रे सायल्या मध्ये आले झाले एका व्हिडिओ.
हा 2 मिनिटं असताना सुद्धा बाळांनो.
जरासं पाहिजे तुझ्याकडे.
1.5 मिनिट आहे बघा. बुबडे कट्टे आणि सुरळीवाले, मॅच संपायला फक्त 1.5 मिनिट आहे. अजूनही मला मैदानच्या बाजूला तुम्ही दिसला नाही. सुद्धा 52 किलो कबड्डी संघासाठी चालू असलेल्या सामन्यामध्ये जो खेळाडू 3 पॉईंट आणेल त्याला विहान पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. विहान पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं. जो खेळाडू 3 पॉईंट आणेल त्या खेळाडूला 100 रुपयाचं पारितोषिक आहे. विहान पाटील. विहान पाटील यांच्याकडून बक्षीस आहे. विहान पाटील मुलाचं नाव आहे त्यांच्या, त्यांचे वडील माया. हा, विहान पाटील. 52 किलो निघाले चालू सामन्यामध्ये एक बक्षीस आहे. 3 पॉईंट जो खेळाडू पट्ट्या जो आणील त्याला विहान पाटील यांच्याकडून 100 रुपयाचं बक्षीस आहे. 3 पॉईंट जो खेळाडू आणील, दोन दोन झाले. हा, दोन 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 आणले. तीन आणेल त्याला बक्षीस आहे बघा. 3 पॉईंट जो खेळाडू आणेल त्याला बक्षीस आहे. विहान. आपण जर लवकरात लवकर मैदानावरती आला नाही, सामना संपल्या संपल्याच आपण जर मैदानावरती आला नाही तर पुढील आम्ही जो आपले सामने 5-5 मिनिटाचे खेळवीन किंवा 7 मिनिटाचे खेळवीन, काही खेळवीन, त्या टायमिंग.